पहिली बातमी तापमानासंदर्भातली आहे, कारण राज्याच्या कमाल तापमानामध्ये आता वाढ झाली आहे. कुठे किती तापमान असणार आहे आपल्याला बघायचं आहे आज काय विशेषमध्ये. दुसरी बातमी राज्य सरकारनं घेतलेल्या एका अतिशय मोठ्या निर्णयासंदर्भातली आहे. लाडकीमुळे अनेक मोफत योजनांना कात्री लागण्याची ही शक्यता आहे. तर यावेळेस आपण पाहतोय काय सरकारचा निर्णय आहे ते देखील आपल्याला जाणून घ्यायचंय आज काय विशेषमध्ये. तिसरी बातमी मुंबईमधल्या बेस्ट बस संदर्भात आहे, कारण ST नंतर आता बेस्ट बस देखील यावेळेस आपण पाहतोय दर वाढू शकतात, किती दर वाढू शकतात ते आपल्याला पाहायचंय आज काय विशेषमध्ये ते आपल्याला जाणून घ्यायचंय. तर आज काय विशेषमधली पहिली विशेष बातमी, कारण राज्याच्या अर्थ विभागानं एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला. जवळपास 1 लाख कोटींच्या बचतीचं ध्येय हे डोळ्यांसमोर ठेवलं. त्यासाठी सध्या सुरू असलेल्या मोफत योजनांचा आढावा घेऊन त्या टप्प्याटप्प्यानं बंद करण्याचं लक्ष थेट अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून समोर ठेवण्यात आलेलं आहे. तर ही माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत आणण्यात लाडकी बहीण योजनेचा सिंहाचा वाटा आहे आणि त्यामुळे ही योजना बंद होणार नाहीये असं देखील सध्या तरी कळतंय. तर राज्यातल्या कुठल्या मोफत योजना सुरू आहेत आपण बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. शिवभोजन, आनंदाचा शिधा, मुख्यमंत्री शिष्यवृत्ती योजना, पिंक रिक्षा, मागेल त्याला सोलार पॅनल, शेतीसाठी मोफत वीज, या सर्व योजना ज्या आहेत त्या राज्यातल्या मोफत योजना आहेत आणि त्या अनेक योजना बंद होण्याच्या मार्गावर आहेत. आणि आता बातमी मुंबईकरांसाठी, खास करून सर्वसामान्यांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. मी असं का म्हणतेय, कारण मुंबईकरांचा बेस्टचा प्रवास हा आता महागणार आहे. बेस्टचं तिकीट जे आहे ते आता थेट दुप्पट करण्याचा प्रस्ताव आहे. त्यामुळे बसचं भाडं 5 वरून 10 रुपये तर वातानुकूलित बसचं तिकीट 6 वरून 12 रुपये होण्याची शक्यता आहे. बेस्टचा वाढता तोटा, कर्मचाऱ्यांची देणी यासाठी भाडेवाढीचा हा पर्याय जो आहे तो आता उपलब्ध करण्यात आलेला आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहतोय सध्या बेस्टचे तिकीट दर साध्या बसचे 5 रुपये इतके आहे, मात्र आता हेच दर थेट 10 रुपये होण्याचा अंदाज आहे. AC बसचं सध्याचे तिकीट दर 6 रुपये आहे, जे आता 12 रुपये होण्याचा अंदाज आहे. तर बेस्टचे तिकीट जर दुप्पट झाले तर खरं तर सर्वसामान्यांना हा अतिशय मोठा फटका असणार आहे. याशिवाय आणखी काही मोठ्या आणि ताज्या अपडेट्स ज्यांचा आढावा घेऊयात वेगवान स्वरूपात. ST भाडेवाढीनंतर उत्पादनामध्ये 13% वाढ झाली आहे. 25 जानेवारीपासून STच्या तिकीट दरात 14.95% वाढ लागू करण्यात आली होती. 13% भाडेवाढ झाल्यानंतर प्रवाशांच्या संख्येतही वाढ आता झालेली आहे.
स्पॅम कॉल्स आणि मेसेजेसपासून आता तुमची सुटका होणार आहे, कारण दूरसंचार कंपन्यांवर आता ट्राय लाखांपर्यंत दंड आकारेल. ट्रायने फेक कॉल्स आणि मेसेजेसवर नवीन नियम आणल्यात. कंपन्यांनी वारंवार नियमांचं उल्लंघन केल्यास 2 लाखांपासून 10 लाखांपर्यंत दंड आकारला जाईल. सारंग साठेचा अतिशय निर्लज्ज कांदेपोहे हा शो आता मनसेच्या निशाण्यावर आहे. अतिशय निर्लज्ज कांदेपोहे नावाच्या शोमध्ये थिल्लर चाळे सुरू असल्याचा आरोप मनसेचा आहे. पुण्यातल्या सारंग साठेचा शो मनसे बंद पाडणार हा इशारा मनसे चित्रपट सेनेचे पुणे अध्यक्ष चेतन धोत्रेंनी दिला आहे. इंडियाज गॉट लॅटेंट शोमध्ये रणवीर अलाहाबादिया याने केलेल्या अश्लील वक्तव्यानंतर तर या शोचा करता धरता समय रैना याला पोलिसांनी दुसरं समन्स पाठवलं. त्यामुळे आता पुढे नेमकी काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं. गेल्या 2 वर्षांपासून हिंसाचाराच्या घटनांनी धुमसत असलेल्या मणिपूरमधून सर्वात मोठी बातमी समोर आली. मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली आहे. मणिपूरचे मुख्यमंत्री एन बिरेन सिंह यांनी आता आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. एन बिरेन सिंह यांनी आता आपला राजीनामा देताना राज्यात 3 महिन्यांसाठी राष्ट्रपती राजवट लागू करावी असा प्रस्तावही दिलेला होता. अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ शिवसेना आक्रमक झाली आहे. साकीनाका या ठिकाणी आमदार दिलीप लांडे यांच्या नेतृत्वात घाटकोपर अंधेरी लिंक रोडवरती ठिय्या आंदोलनही करण्यात आलंय. राहुल सोलापूरकर यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात दौंड शहरातील सर्व पक्षांनी निषेध केलेला आहे. यावेळेस राहुल सोलापूरकर यांच्या फोटोला जोडे मारत आंदोलन करण्यात आलंय. सोलापूरकर यांच्या विरोधात आता देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी आंबेडकरी अनुयायांनी केलेली आहे. पुण्यातल्या आंबेगावमध्ये निर्माण होणाऱ्या शिवसृष्टीच्या दुसऱ्या टप्प्याचं लोकार्पण 19 फेब्रुवारीला पार पडेल आणि यावेळेस मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा लोकार्पण सोहळा पार पडेल. नव्या पिढीला शिवाजी महाराजांचा इतिहास समजावा यासाठी शिवसृष्टी निर्माण करण्यात आली आहे. माघी यात्रेसाठी आलेल्या अधिकाधिक भाविकांना विठुरायाच्या दर्शनाचा लाभ मिळणार आहे. तर यात्रा काळामध्ये तब्बल 5 लाखांहून अधिक भाविकांनी श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतल्याची नोंद मंदिर समितीने केलेली आहे. जेजुरीच्या खंडोबाच्या माघ पौर्णिमा यात्रेनिमित्त मानाच्या शिखर गाठ्यांनी गडावरील मुख्य मंदिराला स्पर्श केलाय, देवभेट घेतली आहे. हजारो भाविकांनी भंडाऱ्याची मुक्तपणे उधळण केली आहे. येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करत खंडोबा रायाचं दर्शन घेतलंय.
वाशिमच्या पोहरादेवीमध्ये संत सेवालाल महाराजांच्या जन्मोत्सवाला सुरुवात झाली. 15 फेब्रुवारीला संत सेवालाल महाराजांचा 286वा जन्मोत्सव साजरा होतोय. यानिमित्त संपूर्ण पोहरादेवी गाव आणि मंदिर परिसर विद्युत रोषणाईनं सजवण्यात आलेला आहे. साताऱ्यातील संगम माहुली या ठिकाणी श्री कृष्णा वेण्णा रथोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळेस ग्रामस्थांनी दोरखंडाच्या साहाय्यानं कृष्णामाईची मूर्ती असणारा लाकडी रथ ओढलाय. कृष्णा आणि वेण्णा नदीचा संगम पात्रात आणून जलाभिषेक घातलेला आहे. या ठिकाणी हा कृष्णा वेण्णा उत्सव 4 दिवस चालत असतो. तुळजाभवानी मंदिराच्या गर्भगृहाच्या भिंतींचा एक्सरे करण्यात येणार आहे. तुळजाभवानी मंदिराच्या भिंतींच्या अगदी आतील तड्यांचा शोध घेण्यासाठी एक्सरे तंत्रज्ञानाचा वापर केला जाईल. मुख्य गाभाऱ्यातील आणि सभामंडपातील दगडी बीम, स्तंभ आणि कर्णशिळांमध्ये तडे आढळून आले आहेत. पुढे बघूयात एक महत्त्वाची बातमी. अभिनेत्री ममता कुलकर्णी पुन्हा एकदा महामंडलेश्वर बनलेली आहे आणि ममतानं एक व्हिडिओ सुद्धा या संदर्भात जारी केला आणि या संदर्भात माहिती दिलेली आहे. गुरुने पुन्हा एकदा महामंडलेश्वर पद बहाल केल्याचं या व्हिडिओमध्ये तिनं सांगितलं. याआधी गुरु डॉक्टर लक्ष्मी त्रिपाठींवर झालेल्या आरोपांमुळे दुःखी असल्यानं राजीनामा दिला असं स्पष्टीकरणही ममतानं यावेळेस दिलेलं आहे. एकंदरीत ममताला महामंडलेश्वर पद दिल्यानं किन्नर आखाड्यात मोठा वादही झालेला होता. 24 जानेवारी किन्नर आखाड्याचं महामंडलेश्वर पद स्वीकारलं. महामंडलेश्वर पदावरून किन्नर आखाड्यामध्ये वाद झाला. 10 फेब्रुवारीला महामंडलेश्वर पदही सोडलं. किन्नर आखाड्याशी काहीच संबंध राहणार नाही असं जाहीर केलं. 13 फेब्रुवारीला पुन्हा महामंडलेश्वर पद आता ममतानं स्वीकारलंय. ममता कुलकर्णी ही पुन्हा एकदा महामंडलेश्वर तर झाली आहे, मात्र आता यावरून पुन्हा काही वाद जो आहे तो निर्माण होणार का हे बघणं महत्त्वाचं आहे. यानंतर पुढची बातमी महत्त्वाची आहे, ते देखील राजकीय विश्वातून आहे, कारण पालकमंत्री पदाचा तिढा कायम आहे आणि असं असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज नाशिकच्या दौऱ्यावर आहे. नाशिकमध्ये एकनाथ शिंदेंची मतदार आभार सभा होणार आहे. यावेळेस काही माजी नगरसेवकांचा पक्षप्रवेश सुद्धा होणार असल्याचं बघायला मिळत आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या कुंभमेळा या बैठकीपाठोपाठ एकनाथ शिंदे देखील आढावा बैठक घेणार आहे. नाशिक शहरात येण्याआधी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीचा शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण सुद्धा करण्यात येणार आहे. एकंदरीत आपण पाहतोय विधानसभा विजयानंतर ही भेट अतिशय महत्त्वाची असणार आहे, हे दौरे महत्त्वाचे असणार आहे.
याशिवाय आपण राज्यभरातल्या इतर काही मोठ्या आणि महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा आता घेऊया 36 जिल्हे 36 रिपोर्टर्समध्ये. राणा दाम्पत्याचं प्रयागराजच्या कुंभमेळ्यामध्ये स्नान करण्यात आलं असल्याचं पाहायला मिळतंय. नवनीत राणा आणि रवी राणा कुंभमेळ्यामध्ये सहभागी झालेले. कोल्हापूरहून मुंबईकडे निघालेल्या महालक्ष्मी एक्सप्रेसच्या एसी डब्याला आग लागली. काल रात्री कोल्हापूर ते रुकडी दरम्यान ही आग लागली आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली. आगीवर वेळेस नियंत्रण मिळवल्यानं मोठी दुर्घटना टळली. कोणतीही जीवितहानी झालेली नाही. महाबळेश्वरमधल्या वाई रस्त्यावरील पसरणी घाटात मोठा वनवा लागलेला आहे. त्यामुळे वनसंपदेचं मोठं नुकसान झालं असल्याचं देखील बघायला मिळतंय. अज्ञात व्यक्तींकडून हा वणवा लावला असा नागरिकांनी सांगितलंय आणि या आधी सुद्धा घाटात वणव्यामुळे अनेक झाडं आणि वनसंपदेचं नुकसान झालं होतं आणि या वणव्यामुळे या रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या पर्यटकांना देखील त्रास सहन करावा लागतोय. डोंबिवलीमध्ये घारडा सर्कल जवळ आता 2 मजली इमारतीला अचानक आग लागली. या इमारतीमध्ये बँक्वेट हॉल असल्यानं लग्नासाठी आलेले लोक घाबरून बाहेर पडले. घटनेची माहिती मिळताच अग्निशमक दलाच्या 2 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि आगीवर सुद्धा नियंत्रण मिळवण्यात आलेलं आहे. जालन्यात पंचायत समिती कार्यालयाच्या पाठीमागे असलेल्या सरकारी गोडाऊनला आग लागल्या. आगीमध्ये टेबल, खुर्च्या आणि जुनी कागदपत्र जळून खाक झाली. हे गोडाऊन पंचायत समितीचं आहे की जिल्हा परिषद कार्यालयाचं याची अद्यापही माहिती समोर आलेली नाही. अमरावतीमध्ये कृषी बाजार समितीच्या भाजीपाला मार्केटमध्ये 4 दुकानांना भीषण आग लागली असल्याचं बघायला मिळतंय. शर्तीच्या प्रयत्नानंतर आगीवर 2 तासांनी नियंत्रण आलंय. व्यापाऱ्यांचे लाखो रुपयांचे कांदा, लसूण हे आगीत खाक झाले. दुकानात वेल्डिंगचं काम सुरू असल्यानं दुसऱ्या दुकानालाही आग लागली. रायगड जिल्हा परिषदेच्या पाणीपुरवठा विभागामध्ये कोट्यवधींचा अपहार झालेला आहे. एका कर्मचाऱ्याने कोट्यवधी रुपयांची रक्कम परस्पर हडप केलेली आहे आणि हा आकडा आपण पाहतोय 4 ते 5 कोटींपर्यंत असण्याची शक्यता आहे. या प्रकरणी 5 सदस्यांची समिती गठीत करण्यात आलेली आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी सध्या सुरू आहे. यवतमाळमध्ये पोलीस अधीक्षकाचेच फेक अकाउंट आढळले. प्रसंगी पोलीस अधीक्षकांनी थेट सायबर सेलकडे तक्रार केली आहे. बनावट खातं देखील उघडण्यावरती कारवाई करण्याचे निर्देश दिले. कारवाईसाठी सायबर सेलने देखील तातडीनं पावले उचलली आहेत.
Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळावरून 4.25 कोटींचं सोनं जप्त करण्यात आलं. तर नैरोबीवरून आलेल्या केनियन नागरिकाकडून तब्बल 1.85 कोटींचं सोनं जप्त झालं. तर 1.74 कोटींचं सोनं विमानतळावरील आगमन हॉलमधून जप्त केलंय. दुबईच्या प्रवाशाकडून देखील 61 लाखांचं सोनं जप्त केलं आणि 2 प्रवाशांना या कारवाईमध्ये अटक झाली आहे. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरती हिरे तस्करीचा पर्दाफाश झाला. या प्रकरणी भरतभाई नाथानी प्रवाशाला अटक करून 5 कोटी रुपयांचे सिंथेटिक हिरे जप्त केले. आरोपीने लॅपटॉपच्या बॅटरी कंपार्टमेंटमध्ये हिरे लपवले. मुंबईमधून बँकॉकला जात असताना विमानतळाच्या स्क्रीनिंगमध्ये हे हिरे लपवल्याचं आढळलं. नवी मुंबईमध्ये बांधकाम व्यावसायिकांच्या घरावर गोळीबार झालाय. ऐरोली नाका या ठिकाणी बांधकाम व्यावसायिकाच्या घरावर गोळीबार झाला. मात्र गोळीबारात कुणी जखमी झालेलं नाहीये. घराच्या भिंतींवरती 2 राऊंड फायर केल्याची माहिती आहे. या प्रकरणी अधिकचा तपास सध्या पोलीस करतायत. पुण्याच्या ध्रुव ग्लोबल स्कूल या बॉम्बने उडवून देण्याची धमकी देखील देण्यात आलेली आहे. एकंदरीत आपण पाहतोय पुण्याच्या या स्कूलला उडवण्याची धमकी देण्यात असल्यानं संपूर्ण शाळेमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण आहे आणि हा बनाव असावा असा पोलिसांचा अंदाज आहे. यानंतर राजकीय विश्वातून मोठी बातमी आहे, कारण अजित पवारांकडून धनंजय मुंडेंची पुन्हा पाठराखण करण्यात आली आहे. आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत कारवाई करणार नाही असं सूत्रांनी सांगितलं. देवगिरीवरच्या बैठकीमध्ये अजित पवार यांची मात्र भूमिका जी आहे ती ठाम असल्याचं बघायला मिळालेलं आहे, अशी माहिती सुद्धा सूत्रांनी दिली आहे. काल सुरेश धस यांची अजित पवार यांनी भेट टाळलेली होती. मात्र एकंदरीत आता जर आपण बघितलं तर अजित पवार यांची जी भूमिका आहे ती जराशी वेगळी आपल्याला बघायला मिळते. या संदर्भात अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडून घेऊयात. सुनील, आपण पाहतोय अजितदादांनी पुन्हा एकदा पाठराखण केली असल्याचं दिसतंय. नेमकं काय घडतंय, दादांचं म्हणणं आहे नेमकं तरी काय, हाच सवाल आहे.
निश्चितच गार्गी, ज्या पद्धतीने धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी सुरेश धस हे जे भाजपचे नेते आहेत, त्याचबरोबर इतर पक्षाकडून दबाव येताना दिसतोय, तरी सुद्धा अजित पवार यांनी काल स्पष्ट सांगितलेले सुनील तटकरे, अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि धनंजय मुंडे यांची जी काल अनौपचारिक बैठक झाली त्या बैठकीमध्ये ठरलं की जोपर्यंत धनंजय मुंडे यांच्या विरोधात काही पुरावा सापडत नाही तोपर्यंत पक्षाकडून कुठलीही कारवाई होणार नाही आणि त्यामुळे तुर्तास तरी धनंजय मुंडे यांना पक्षाकडून अभय देण्याचा प्रयत्न होणार आहे आणि अजित पवार यांनी ही भूमिका घेतली. त्यामुळे जी भूमिका राजीनाम्यासंदर्भात ठरते त्याला तरी सध्या अभय दिल्याचं दिसून येतंय.
निश्चितच धन्यवाद दिलेले आहे सर्व सविस्तर अपडेट्ससाठी सुनील. आपण पाहतोय मोठी बातमी, अजित पवार यांच्याकडून धनंजय मुंडे यांची पुन्हा एकदा पाठराखण करण्यात आलेली आहे. आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत कारवाई नाही असंच एकंदरीत दादांचं म्हणणं आहे.
पुन्हा एकदा घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. पिंपरी चिंचवड परिसरातील कुख्यात गुंड रावण उर्फ अनिकेत जाधवच्या रावण साम्राज्य या नावाने सोशल मीडियावर पेज ओपन करून परिसरात दहशत निर्माण करत होते. या गुंडांचा पोलिसांनी चांगलाच माज उतरवला, त्यामुळे बाकीच्या गुंडांना जरब बसणार आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं 19 लाखांची बनावट विदेशी दारू जप्त केली आहे. या प्रकरणी तिघांना अटक झाली आहे. हे तिघे गोव्यावरून आणलेली दारू रिकाम्या बाटल्यांमध्ये भरत होते, त्याला नव्यानं स्टिकर लावून विक्री करत होते. कर्जतमध्ये या तिघांच्या गोडाऊनमध्ये छापा टाकत ही कारवाई करण्यात आली आहे. माजी आमदार राजन साळवी यांच्या शिंदे गटातल्या पक्षप्रवेशावरती राजापूर मतदारसंघातील शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. अनेक पदाधिकारी राजीनाम्याच्या तयारीत आहे. मतदारांनी नाकारलेला नेता आम्हाला नको ही पदाधिकाऱ्यांची भूमिका दिसते. कोकणातल्या राजापूर विधानसभेचे माजी आमदार राजन साळवी यांनी शिवबंधन तोडलंय. शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. ठाण्यातील आनंद मठाजवळ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राजन साळवींनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडलाय. राजन साळवी यांच्या पक्षप्रवेशानंतर ठाकरे गटाचे नेते विनायक राऊत यांनी आता साळवींवर निशाणा साधला. स्वतःच्या स्वार्थासाठी सत्ताधारी पक्षाकडे जातात, नाईलाज म्हणून राजन साळवी यांना ज्यांच्या विरोधात ते लढलेत त्यात सामंतांच्या हाताखाली काम करण्याची नामुष्की केली आहे, ही टीका विनायक राऊत यांनी केली आहे. विनायक राऊत
गेला तो कचरा आणि मग राहील तो.
राजन साळवी यांच्या पक्षप्रवेशावेळी उपमुख्यमंत्री शिंदेंची डायलॉगबाजी बघायला मिळाली.
आणि म्हणून.
डायलॉगबाजी करत शिंदेंनी ठाकरेंना टोले हाणले. विचारांना लागली वाळवी तिथे कसा राहील राजन साळवी असा बॅनर वाचला. तिकडे लागली वाळवी म्हणून इथे आले साळवी असं म्हणत शिंदेंनी ठाकरेंवर टीका केली. राजन साळवी आणि सामंत बंधूंमध्ये दिलजमाई झाली आहे का हा सवाल सध्या उपस्थित होतोय, कारण पक्षप्रवेशाआधी साळवी सामंत यांनी एकदा एकनाथ शिंदेंसह एकाच गाडीतून प्रवास केलाय. त्यानंतर साळवींच्या पक्षप्रवेशावेळीही सामंत बंधू उपस्थित राहिले. इतकंच नाही तर साळवींनी किरण सामंत यांचा उल्लेख भैया असा केला. राजन साळवी यांच्या पाठोपाठ माजी आमदार सुभाष बने धनुष्यबाण हाती घेणार आहे. 15 फेब्रुवारी रोजी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. यावेळेस त्यांचे शेकडो समर्थक देखील शिवसेनेमध्ये प्रवेश करतील.
शिंदे सेनेतील प्रवेशावरून आमदार अंबादास दानवेंनी माजी आमदार राजन साळवींवर जोरदार हल्लाबोल केलेला आहे. निवडणुकीच्या एका पराभवामुळे पक्ष सोडणं चुकीचं आहे असं दानवे म्हणाले. राजन साळवींनी शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर पक्षावर काहीही परिणाम होणार नाहीये असंही त्यांनी यावेळेस म्हटलंय.